लाडक्या बहिणींना हिवाळी अधिवेशनात निधी वाढवून मिळणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नेमके काय म्हणाले आहेत हे आपण जाणून घेऊयात. 8 डिसेंबर हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला पार पडलेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लाडक्या बहिणींना निधी वाढवून देण्याबाबत प्रश्न विचारण्यात आला. यावर त्यांनी उत्तर दिले आहे. महाराष्ट्र सरकारच्या महसुलात वाढ झाल्यावर 21 रुपये दिले जातील असे राज्य सरकारकडून सांगण्यात येत आहे. तर दुसरीकडे लाडक्या बहिणींना पैसे देण्यासाठी सामाजिक न्याय विभागासह इतर खात्यातून पैसे ट्रान्सफर केले जात आहेत. मध्यंतरी सामाजिक न्याय विभागाचे मंत्री संजय शिरसाट यांनी म्हटले होते की राज्याची आर्थिक स्थिती कशी बसवायची हा वरिष्ठ पातळीवरील विषय आहे, पण 1500 ते 2100 रुपये करू शकत नाही ही वस्तुस्थिती मान्य करावी लागेल. हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आयोजित पत्रकार परिषदेत देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारण्यात आला की लाडक्या बहिणींना आश्वासन दिले होते की तुम्हाला निधी वाढवून देऊ, तर हे अधिवेशन त्यांच्या आनंदात आणखी भर टाकणारं ठरेल का, असा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आला. यावर त्यांनी उत्तर दिले आहे की योग्य वेळी योग्य निर्णय होतील, त्यामुळे काळजी करू नका, अशी भूमिका त्यांनी त्यावेळी स्पष्ट केली. त्यामुळे आता हिवाळी अधिवेशनात तरी लाडक्या बहिणींना 2100 रुपये वाढवून मिळणार की त्यांना आणखी वाट पाहावी लागणार, हे पुढील 7 दिवसात आता स्पष्ट होणार आहे.